नमस्कार मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता सावीचे मंगळसूत्र सुलट करण्याचा विधीसुद्धा गावातल्या बायका जमल्यामुळे होत असतो. सोबतच आता इरा आणि इथे दामिनीचं कटकारस्थान जे असतं ते कटकारस्थान मात्र सावीने एका झटक्यात उधळून लावलेलं असतं आणि इराने इथे भाऊ सावीवर केलेले भाऊंचे संस्कार काढल्यामुळे सावीने एका झटक्यात इराचं थोबाड फोडलेलं असतं आणि तिला जाब विचारलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. तर सुरुवातीपासून आपण पाहत आहोत की आता घागर फुंकण्याचा किंवा जो त्यांच्याकडे विधी असतो त्या विधीला सुरुवात झालेली असते. नवरात्रामध्ये हा विधी करतात. गावातील बायका बोलावून घेतलेल्या असतात आणि जो इथे सावीने एकत्र बसून सगळ्या कळशा सजवलेल्या असतात. तेव्हाच इरामध्ये येते आणि इराने मुद्दाम एक कळशी स्वतः सजवून सावीच्या बाजूला आणून ठेवलेली असते. सावीला थोडासा डाऊट सुरुवातीला येतो, पण ती त्याकडे इग्नोर करते. आता गावातील बायका आल्याबरोबर इथे म्हणत असतात, आम्हाला वाटलं यावर्षीच्या नवरात्रीमध्ये तुमच्याकडे दुःख आहे, म्हणजे भास्करराव जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि त्यामुळे हा जो काही विधी आहे ते तुम्ही बहुतेक करणार नाही आहात असं मला वाटत होतं, पण तुम्ही तर हा विधी करायला घेतला आहे असं म्हटल्यानंतर तेवढ्या तिथे धैर्य येतो आणि धैर्य म्हणतो, असं का बरं वाटलं तुम्हाला? हे बघा, रीती भाती रूढी परंपरा जपणं हे आपलं काम आहे आणि ते आपण करायलाच पाहिजे. कितीही संकट आले, कितीही आपण दुःखात असलो तरीसुद्धा बघा, दिवाळी दसरा आला तर आपण तो साजरा करतोच की नाही, मग तसंच आहे ह्या विधींचं पण. आणि हे बघा, हे विधी करणं तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. सुख समृद्धी, त्याचबरोबर जे काही आपल्याकडे दुःख आहे ते दूर करण्यासाठी आपण हे विधी करत असतो. सगळं धैर्याने सांगितल्यानंतर गावातील बायका आता तिथे आल्यानंतर सावी त्यांचा पाहुणचार करत असते. तेव्हा सावीचं हे सगळं काही पाहून गावातील बायका त्यां सावीचं कौतुक करतात आणि म्हणतात, खरंच तू किती काय काय करतेस ग, खरंच तुझ्यासारखी गुणवान सून इथे मिळालेली आहे मुजुमदार घराण्यांना. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय हो, आता तुम्ही तुमच्या नवीन सुनेला सुनेच्या लग्नाला एक महिना उलटून गेला, मग तुम्ही तिचं मंगळसूत्र सुलट केलं नाही आणखी उलटंच दिसतंय तिच्या गळ्यामध्ये असं म्हटल्यानंतर दामिनीची तिची चूक आता तिलाच नडत असते. ती लगेचच सावरासावर करते आणि म्हणत असते, ते काय आहे ना, आजच म्हटलं की घागर फुंकण्याचा कार्यक्रम आहे आणि आजच या घागर फुंकण्याच्या कार्यक्रमामध्ये आपण हे सगळे विधी करून घेऊयात. मग लगेच आता धैर्याला ती पुढे बोलवते आणि धैर्याला पुढे बोलवल्यानंतर म्हणत असते, धैर्य ये पुढे आणि इथे सावीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तू सुलट कर असं म्हणता क्षणी आता सावी धैर्यकडे खूप आशेने पाहत असते. आत्तापर्यंत धैर्य मात्र तिच्याशी काहीच बोलत नव्हता, पण आत्ता मंगळसूत्र सुलट तो तिच्या हाताने त्याच्याच हाताने तिच्या गळ्यातलं करणार असतो. पण इकडे मात्र इरा खूपच रागाने पाहत असते. इराला खूप वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू उघडतात आणि हे सगळं इथे दामिनी पाहत असते. आता धैर्य तिच्यासमोर जाऊन उभा राहतो. सावी त्याच्यापुढे हात करते. आता धैर्य लगेच तिच्या हातामध्ये हात देतो आणि दोघे सुद्धा जिथे घटस्थापन असते, देवी असते, तिथे दोघे जाऊन उभे राहतात.
दोघे तीन जण तिथे उभे राहिल्याबरोबर आता दोघे देवीला नमस्कार करतात. सावी हळदी कुंकू लावते, स्वतःला हळदी कुंकू घेते आणि धैर्यसुद्धा देवीचा नमस्कार घेत असतो. तर आपण पाहतो की आता धैर्य लगेच सावीच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढतो आणि मंगळसूत्र काढून तो सोयीचं मंगळसूत्र पुन्हा तिच्या गळ्यामध्ये घालत असतो. हा मंगळसूत्र सुलट करण्याचा विधी तरी इथे पार पडलेला असतो. विधी इथे पार पडल्याबरोबर सगळेजण टाळ्या वाजून धैर्य आणि सावी सावीचं कौतुक करत असतात. तेवढ्यातच आता इथे दीपा आलेली असते, म्हणजे सावीची वहिनी, आणि तिला पाहिल्यानंतर सावी म्हणते, वहिनी तू इथे आत्ता या वेळेला? तर ती म्हणते, अगं हो, मला इथे तुझ्या सासूबाईंनी आमंत्रण दिलं आहे. तिच्या मैत्रिणीसुद्धा असतात बरोबर. आणि ती म्हणते, माझ्या मैत्रिणीची चांगली खातिरदारी आणि पाहुणचार व्यवस्थित कर बरं का गं सावी वंस, असं म्हणून ती तिकडे लगेच आता दामिनीकडे जाते आणि गळ्यात पडून रडायला सुरुवात करते, त्यांचं सांत्वन करते. पण इथे दामिनीला थोडंसं अवघडल्यासारखं होतं म्हणून ते तिला दूर करतात. आता इकडे खेळाला सुरुवात होणार असते, पण पाहतो तर आता मीडियावाले सुद्धा तिथे आलेले असतात. आता सगळ्या बायका जमा होतात, सावी सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि सगळ्या बायका मिळून ज्या कळशा इथे डेकोरेट केलेल्या असतात त्या कळशा इथे सगळ्यांना इरा देत असते. त्यामध्ये खरं तर धूप टाकायचे असते आणि त्या कळशा इथे फुंकत राहायचं असतात. जोपर्यंत हे गोलगोल राऊंड पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या कळशा सतत फुंकत राहायच्या असतात. विधी इथे सुरू असतो आणि हा विधी इथे सुरू असताना कळशी हातातून खाली पडू द्यायची नाही असं सुद्धा ह्या विधीचं महत्त्व असतं. तर आता मुद्दाम इरा जी आहे ती इथे सावीला एक कळशी देते आणि इराने सावीला एक मुद्दाम कळशी दिल्यानंतर सावी सुरुवातीला तिच्याकडे थोड्या संशयाच्या नजरेने पाहते, पण ती कळशी हातामध्ये घेते. आता ह्या सगळ्या जणी कळशी हातात घेऊन खेळण्याचं काम करत असतात आणि फुंकर मारत असतात. पण मध्येच इथे सावीला थोडंसं गरगरल्यासारखं होतं, चक्कर आल्यासारखी होते आणि ती जवळपास बेशुद्धच होण्याच्या अवस्थेमध्ये असते. तेव्हा इकडे तिला अक्षरशः डोळे गुंगायला लागलेले असतात, पाय थरथर करायला लागलेले असतात. तेवढ्यातच आता सावी म्हणत असते, हे सगळं काय आहे, आणि हसायला लागते. कळशी तर हातातली सोडत नाही, पण सगळेजण आश्चर्यचकित होतात आणि पाहत असतात. मीडियावाले त्यांचे कॅमेरे ऑन करून असतात. इराचा आणि तेव्हा दामिनीचा प्लॅन हा सक्सेस होत असतो. आता लगेच सावी सोफ्यावर जाऊन उभी राहते आणि म्हणते, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का इथे काय होतंय? आमची ही इरा, आमच्या हे इराला सगळं काही येतं, पण तिला ते काहीच करायचं नसतं. तुम्हाला सांगू, आमच्या ह्या मुजुमदारांच्या सुनांना रीती भाती परंपरा हे सगळं काही माहिती नाहीये, पण कोणाला माहिती तुम्हाला सांगू, ह्या इराला माहिती आहे. आणखी एक गोष्ट सांगू, आमच्या इराला ना धैर्याचं सगळं काही माहिती आहे. त्यांना कोणती गोष्ट हवी, कोणती गोष्ट नको आहे, कुठे जायचं आहे, कधी यायचं आहे, कोणते कपडे आवडतात, कोणते रंग आवडतात, हे आमच्या इराला सगळं माहिती, जे की त्यांच्या बायकोला आत्तापर्यंत काहीच माहिती नाही आहे. अक्षरशः इथे सावी भाविक होते. तेव्हा ती म्हणते, आमच्या इराला ना सगळं येतं, तिला स्वयंपाक येतो, तिला भांडी घासता येतात, कपडे धुता येतात, लादी पुसता येते, पण आमच्या इराला काहीही करायचं नसतं.
आणखी एक गोष्ट सांगू का तुम्हाला, आमच्या इराला ना स्वयंपाक पण करता येतो, पण तिला फक्त खाता येतं, करायचं मात्र काहीच नसतं. पण तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू का, आमची इरा आहे ना इरा, ही आमच्या घरातली कोणी नाही आहे हां, ही आमच्या घरातली ना सून आहे ना मुलगी ना कोणीच नाही आहे, पण ती आमच्या घरातलं महत्त्व खूप जास्त आहे. तिला आमच्या घरातले सगळेच खूप महत्त्व देतात आणि मानतात सुद्धा. इरा म्हणत असते, अगं हे सावी काय झालंय, तू पिली आहेस का, आ तू नशा केली आहेस का? तेव्हा सावी म्हणते, नशा? हे नाही नाही मी कुठे नशा केली, असं म्हणून सावी हसायला लागते. आता तिथे आलेल्या बायका म्हणत असतात, खरंच हिनं नशा केलेली आहे. तेव्हा सावी म्हणते, नाही हो नशा मी नाही केली, नशा ह्या इराने केलेली आहे, असं म्हणून आता मात्र इकडे इरा म्हणत असते, बघितले सावी नेहमी संस्काराची भाषा करत असतेस ना, आता कुठे गेले तुझे संस्कार, तुझे संस्कार असे आहेत का तुम्ही? बघा ओ दीपा वहिनी, बघा काय तुमच्या वंशने इज्जत केलेली आहे. मुजुमदारांच्या सुनाचं नाव इथे धुळीस मिळवलंय, मुजुमदारांच्या घराण्याचं नाव इथे धुळीस मिळवलं आहे. आज अख्ख्या मीडियासमोर तिने मुजुमदाराची इज्जत काढलेली आहे. मुजुमदारांच्या सुनाला हे असं नशा करणं आणि चार चौघामध्ये असं मिरवणं शोभतं का दीपा वहिनी? असं बोलल्यानंतर सावी शांत बसलेली असते. तर इकडे लगेचच आता मुद्दाम इरा म्हणत असते, हेच आहेत हिच्या भाऊचे संस्कार, हिच्या भाऊने असेच संस्कार केलेत वाटतं. आता असं म्हणता क्षणी सावीला राग येतो आणि भाऊचं नाव काढल्याबरोबरच सावीचं रक्त उसळतं आणि ती लगेचच सनकन एक इराच्या कानाखाली वाजवते. इराच्या कानाखाली वाजवल्याबरोबर इथे इरा म्हणत असते, सावी तू हे काय केलंयस? तेव्हा सावी म्हणते, काय बोललीस तू, माझ्या भाऊचे संस्कार काढतेस, माझ्या भाऊचे संस्कार काढण्याची तुझी हिंमत कशी झाली ग? तेव्हा इरा पुन्हा म्हणत असते, अगं तू नशा केली आहेस नशा. तेव्हा सावी म्हणत असते, कोणी केली नशा, कोणाला म्हणतेस नशा केली म्हणून? अक्षरशः अक्षरशः नॉर्मल अवस्थेमध्ये येऊन आत्तापर्यंत धिंगाणा राडा मस्ती करणारी सावी इथे आता इराला विचारत असते, तो म्हणजे जाब. आता मात्र इराचं हे रौद्र अवतार धारण केलेला पाहून सगळ्यांना खूपच शॉक बसतो. इरा आणि दामिनीच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, सावीने खरंच नशा केली असेल का, किंवा इराचा प्लॅन आणि दामिनीचा प्लॅन तिच्यावरच सावीने उलटवला असेल? पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब.